Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत फडणवीस सरकारच्या नव्या पवित्र्याबद्दल. आज सगळ्या प्रमुख वृत्तपत्रामध्ये भात बातम्या आलेल्या आहेत की हिंदी सक्तीच्या प्रश्नावर फडणवीस सरकारने एक पाऊल मागे घेतलेलं आहे, म्हणजे किंचितसे माघार घेतलेली आहे. आता ही माघार खरी आहे का? फडणवीस सरकार एक दिवस एक बोलतं, दुसऱ्या दिवशी दुसरं बोलतं, सतत त्यांची बॉल बेरिंगची टोपी असते. त्यामुळे सरकारच्या या नव्या पवित्र्यावर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती आहे का? आजपर्यंत याआधी अनेक मुद्द्यांबाबत या सरकारने लबाडी केलेली आहे. त्यामुळे या लबाड सरकारवर, त्यांच्या माघारीवर कसा विश्वास ठेवायचा? दाखवतील माघार घेतोय आणि सर्व हिंदी सक्तीच्या विरोधकांना तोंडावर पाडतील अशी परिस्थितीही निर्माण होऊ शकते, अशी चर्चा आज सकाळपासून चालू झालेली आहे. मुळामध्ये बातमी आधी काय आहे सरकारच्या माघारीबाबत ते बघूया. सरकारने एक पाऊल मागे घेतलेलं आहे आणि या त्रिभाषा सूत्रासंबंधात सर्व तज्ज्ञांशी, संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेतला जाईल असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. आता असं आहे की हा जी आर जो निघाला हिंदी सक्तीचा, तो आधी सोळा एप्रिलला निघाला होता, हे लक्षात घ्या. म्हणजे एप्रिल अर्धा गेला, मे गेला आणि आता जून जवळजवळ संपत आले, अडीच महिने झालेले आहेत. जर आता म्हणतंय सरकार की आम्ही सर्व तज्ज्ञांशी चर्चा करू, त्यामध्ये प्रेझेंटेशन करू आणि मग चर्चेच्या नंतर निर्णय घेऊ, तर आधी जो निर्णय घेतला सोळा एप्रिलला हिंदी अनिवार्य करायचा, तो कोणाशी चर्चा करून घेतला होता? तो लोकशाही पद्धतीने घेतला होता का? की वरतून आदेश आला, केंद्र सरकारकडून त्रिभाषा सूत्राचा आदेश आला? खरं तर तसा आदेश आलेला नाही, पण यांनी मानलंय की तसा आदेश आलेला आहे म्हणून हा निर्णय घेण्यात आला. हा प्रश्न उपस्थित होतो, कारण अडीच महिने गेलेले आहेत. पहिल्यांदा हिंदी सक्तीची करण्यात आली, अनिवार्य करण्यात आली. त्यानंतर आत्ता काही दिवसांपूर्वी म्हणजे आठ दहा दिवसांपूर्वी अनिवार्य हा शब्द काढून हिंदी ही सर्वसाधारणरित्या तिसरी भाषा म्हणून घेतली जाईल असं म्हणण्यात आलं. म्हणजे लोकांचा सक्तीला विरोध आहे तर सक्ती हा शब्द काढा, अनिवार्य हा शब्द काढा, एवढीच एक ज्याला म्हणतात फिरवाफिरवी या सरकारने केली. म्हणजे या सगळ्या काळामध्ये दोन अडीच महिन्यामध्ये सरकारने कुणाशीही चर्चा केली नाही. कोण या सगळ्या निर्णयाबाबत आग्रही होतं? मुख्यमंत्री फडणवीस आग्रही होते, त्यांचे अधिकारी आग्रही होते, कोण आग्रही होतं? माझं असं म्हणणं आहे की शिक्षण मंत्री जे आहेत, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा कशाचा आग्रह नसतो. शिक्षणविषयक त्यांचं काही विशेष ज्ञान आहे किंवा विशेष पद्धतीने ते विचार करतात शिक्षणविषयक असं काही वाटत नाही. त्यामुळे हा निर्णय केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसांचा आहे हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय आपल्यावर आणि महाराष्ट्रावर लादलेला आहे. आता सर्व बाजूनी या निर्णयाच्या विरुद्ध प्रतिक्रिया आल्यामुळे त्यांनी थोडीशी माघार घेतली आहे, कारण त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की हा निर्णय मराठी विरोधी मानला जातोय. अशा प्रकारे हिंदी सक्ती सक्ती केली तर मराठी लोकांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या बहुसंख्य मतदारांमध्ये आपल्या विरोधात वातावरण जाईल, त्याचा महापालिका निवडणुकीवरही परिणाम होऊ शकतो. म्हणजे अमराठी माणसांची मतं मिळतील त्यासाठीच हे केलं होतं, परंतु मराठी मतं पूर्णपणे भाजपच्या विरोधात जातील. त्यामुळे जरा घाबरून आता एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. आता म्हणे यांना चर्चा करायची. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, फडणवीस करतायत काय? आधी हिंदी अनिवार्य केली, सक्तीची केली, त्यानंतर शब्द बदलून ती पुन्हा लादण्याचा प्रयत्न झाला आणि आता लोकांमधून, साहित्यिकांमधून, लेखकांमधून, कलावंतांकडून मोठ्या प्रमाणावर विरोध झाल्यावर गणेश देवींसारख्या भाषा तज्ज्ञांनी सांगितलं की तीन भाषा असायची काही गरज नाही. गणेश देवी तर म्हणतायत दोन भाषा असायची सुद्धा गरज नाही, एकच मातृभाषा मुलांना पहिली ते चौथी शिकू द्या. तर असं तज्ज्ञांचा अभिप्राय आल्यामुळे सरकारनेही आभार घेत माघार घेतलेली आहे. पण मला तुम्हाला सावध करायचं आहे की फडणवीस सरकारवर विश्वास ठेवता येणार नाही हे लक्षात घ्या. फडणवीसांनी काय उपद्व्याप केले हे आता आपण बघितले, शब्द बदलून वगैरे. पण हा सगळा वाद चालू असताना हिंदी सक्तीचा त्यांनी आपलं नेहमीचं डायव्हर्जन्सचं टेक्निक वापरलं. कसं तुम्हाला सांगतो, याच काळामध्ये हिंदी सक्तीचा वाद सुरू असताना वारी निघाली. वारी ही महाराष्ट्राची परंपरा आहे.
याच वारीच्या वेळेला समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी मूर्खासारखं वक्तव्य केलं, मूर्खासारखं, महामूर्खासारखं, की वारीमुळेही रस्त्यावर गर्दी होते, वारीमुळेही खोळंबा होतो, तुम्ही मुस्लिम नमाज पढता त्याला विरोध करता, मग वारी कशी तुम्हाला चालते वगैरे वगैरे. खरं तर अबू आझमी हे आज महाराष्ट्रात आलेले नाही, ते अनेक वर्ष मुंबईत राहत आहेत. वारीची परंपरा त्यांना काय आहे माहिती आहे. वारीच्या परंपरेमध्ये मुस्लिम संतांचाही समावेश आहे, समावेश आहे हे त्यांना माहिती आहे. तरीसुद्धा त्यांनी हे विधान ऐन वारीच्या तोंडावर केलं. या विधानामुळे वारकऱ्यांच्या भावना भडकतील हे त्यांना शंभर टक्के माहिती होतं आणि त्यांना ज्यांनी कोणी हे विधान करायला भाग पाडलं त्यांनाही हे माहिती होतं. माझं असं म्हणणं आहे की हिंदी सक्तीवर जी चर्चा चालू होती, हिंदी सक्तीला जो विरोध होता त्याला वेगळी दिशा देण्यासाठी, त्याला डायव्हर्ट करण्यासाठी अबू आझमीला या देशात, या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी हे विधान करायला भाग पाडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अबू आझमी यांची छुपी युती या राज्यात आहे हे लक्षात घ्या. अबू आझमी स्वतः निवडून येतात, त्यां-, त्यांचा मतदारसंघ जो आहे तो मुस्लिम बहुल आहे, त्यामुळे त्यांची मतं पडली की बास झालं एवढाच त्यांचा दृष्टिकोन असतो. एरवी ते सत्ताधाऱ्यांशी संगनमत करतात. पूर्वी त्यांनी महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संगनमत केलं होतं, आता त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि, अ, एकनाथ शिंदे यांच्याशी पद्धतशीर संगनमत केलेलं आहे. त्यामुळे राजकारणासाठी फडणवीस आणि शिंदे हे कदाचित अजित पवारही अबू आझमींचा वापर करतात असा माझा आरोप आहे. वारीबाबत अबू आझमींनी जे आक्षेपार्ह विधान केलं त्या विधानामुळे हिंदू मुस्लिम तेढ निर्माण होईल याविषयी कुणाच्याच मनात शंका असायचं कारण नाही. एखादा शहाणा राज्यकर्ता असेल तर तो सांगेल अशी विधानं करणाऱ्या लोकांना, प्रक्षोभक विधानं, की वारी हा महाराष्ट्राचा वारसा आहे, वारीच्या वेळेला परिस्थिती नाजूक असते, संवेदनशील असते, लाखो लोक रस्त्यावर असतात, तेव्हा अशी विधानं करू नका. पण माझं असं म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली, सत्ताधाऱ्यांच्या संगनमतानेच हे विधान अबू आझमींनी केलं, कारण हिंदी सक्तीची चर्चा दुसरीकडे वळवायची होती हे लक्षात घ्या. हे फडणवीसांचं राजकारण आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची त्याला साथ आहे. तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा छावा हा सिनेमा लागला, हिंदी सिनेमा, तेव्हा औरंगजेब, संभाजीराजे, औरंगजेबाने संभाजीराजांचा केलेला छळ याविषयी चर्चा सुरू झाली. त्याही वेळा अबू आझमींनी औरंगजेबाविषयी वादग्रस्त विधान करून सगळी राळ उठवली होती.
हे विधानसुद्धा त्यांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या संगनमताने केलं असा आरोप त्यावेळेला झालेला होता. जेव्हा जेव्हा भाजपला अशा प्रकारची मदत लागेल, प्रक्षोभक विधान करून स्पष्ट आहे, जसा अबू आझमीला फायदा होईल, कारण त्यांच्या बाजूला काही अतिरेकी मुस्लिम, अतिरेकी विचारांचे मुस्लिम असतील ज्यांचा या सगळ्या गोष्टींना पाठिंबा असेल, तसाच फायदा भारतीय जनता पक्षाला, हिंदुत्ववाद्यांना होणार हे स्पष्ट आहे. औरंगजेबाविषयी विधानसुद्धा अबू आझमींनी त्याच हेतूने केलं होतं आणि वारीविषयी विधानसुद्धा त्याच हेतूने केलेलं आहे. फडणवीसांनी, शिंदेंनी, अजित पवारांनी अबू आझमींना वापरून घेतलंय घेतलंय असा माझा आरोप आहे. खरं तर अबू आझमीसारखे मुस्लिम नेते हे मुसलमानांचे सुद्धा शत्रू आहेत हे लक्षात घ्या, कारण त्यांच्या अशा विधानामुळे बहुसंख्य अशा हिंदू समाजामध्ये मुसलमानांविषयी विचित्र भावना निर्माण होते, शत्रू भावना निर्माण होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे ही मंडळी मुसलमानांचे पण शत्रू आहेत, पण राजकारणामध्ये पुढे मागे बघितलं जात नाही. फडणवीसांना राजकारण करायचं असतं, अबू आझमींना राजकारण करायचं असतं. अशा लोकांवर विश्वास कसा ठेवायचा? हिंदी सक्तीची चर्चा भलतीकडे जावी, समाजामध्ये हिंदू मुसलमान असा एक नवा प्रश्न निर्माण व्हावा म्हणून जे लोक फूस लावतात त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, हा माझा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. आणि फडणवीस आज म्हणत असतील की हिंदी सक्तीबाबत तज्ज्ञांशी चर्चा करू, अमुक करू, ते चर्चा करतील, पण या हिंदी सक्तीच्या विरोधकांना आपल्या बाजूला वळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हे उघड आहे. याचं कारण ते आता आपल्या अधिकाऱ्यांना एक नवीन प्रेझेंटेशन करायला सांगतात. प्रेझेंटेशन वगैरे करा, पण मूळ मुद्दा जो आहे, जो शिक्षण तज्ज्ञ मानतायत की पहिली ते चौथीमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याची गरज नाही, त्याचं काय? पुन्हा दुसरा मुद्दा जो आहे अत्यंत महत्त्वाचा, जो पूर्वीही मी मांडलेला आहे, आज पुन्हा मांडतो, की हिंदी भाषी राज्यामध्ये, उत्तर प्रदेशपासून सगळ्या राज्यांमध्ये, हिंदी भाषी राज्यांमध्ये त्रिभाषा सूत्र आहे कुठे तुमचं? जर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, त्रिभाषा सूत्र आहे, आज भाजप प्रवक्त्यांनी एक अतिशय टुकार लेख लिहिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सर्व हिंदी भाषी राज्यांचा उल्लेख नाही आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये पंजाब वगैरे राज्याचा उल्लेख आहे आणि दक्षिणेतली आकडेवारी सुद्धा खोटी दिलेली आहे. पण हिंदी भाषी राज्यामध्ये माझा मुद्दा असा आहे, कुठे आहे त्रिभाषा सूत्र? तीन भाषा शिकवल्या जातात का हिंदी भाषी राज्यामध्ये? पहिली भाषा हिंदी, दुसरी भाषा इंग्रजी, तिसरी भाषा कुठे शिकवली जाते? तेव्हा तुम्ही लबाडी करताय आणि महाराष्ट्र ही तुमच्या हिंदुत्वाची प्रयोगशाळा असल्यामुळे हे करताय. महाराष्ट्रावर अशा पद्धतीने तीन भाषा तुम्ही लादताय. तामिळनाडूंनी तर नाकारलंच आहे, तेलंगणाने नाकारलेलं आहे तीन भाषा सूत्र सूत्राची अंमलबजावणी करायला.
पण हिंदी भाषी राज्यात आधी तुम्ही त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करा, तिथे तिसरी भाषा कुठची शिकवणार हे आम्हाला सांगा, मराठीची सक्ती तुम्ही करणार का तिथे हे सांगा आणि मग इथे या. याला फडणवीसांनी अजून उत्तर दिलेलं नाहीये. भाजपच्या कोणत्याही प्रवक्त्यांनी याला उत्तर दिलेलं नाहीये. अनुभवी प्रवक्ते असो, नवखे प्रवक्ते असो, पोपट पंचीसारखं काहीतरी ते सामाजिक सौहार्द वगैरे बोलतायत. सामाजिक सौहार्दाची भाषा तर भाजपने करूच नाही असं मला वाटतं. याचं कारण सामाजिक सौहार्दाला चूड लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्या वाटचालीत केलेलं आहे. तेव्हा हिंदी भाषा तिसरी करून सामाजिक सौहार्द निर्माण होणार आहे, लोकांची मनं व्यापक होणार आहे वगैरे, ही भाषा भाजपच्या तोंडी शोभत नाही. मुद्दा असा आहे, फडणवीस काय करतायत? एका बाजूला अबू आझमींना उचकवतायत, दुसऱ्या बाजूला अशी चर्चा आहे की ते राज ठाकरे यांना पट पटवण्याचा प्रयत्न करतायत. जी लँडसेंड ताज लँडसेंडमध्ये मिटिंग झाली राज ठाकरे आणि फडणवीसांची, त्यामध्ये या हिंदी सक्तीच्या विषयावर चर्चा घा झाली असं आता बोललं जात आहे. राज ठाकरे कुठेही काही म्हणालेले नाहीत, त्यांचे सहकारीही कुठे काही म्हणाले नाहीत, पण बाहेर अशी चर्चा आहे की राज ठाकरे यांचं मन वळवण्याचा फडणवीसांचा प्रयत्न चालू आहे. राज ठाकरे बदतील की नाही हा वेगळा मुद्दा, त्यांचं मन वळेल की नाही हा वेगळा मुद्दा, पण फडणवीस वेळ काढत आहेत आणि हिंदी सक्तीच्या विरोधात जे लोक आहेत त्यातल्या काही लोकांना फोडण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असा मला संशय येतो. लक्षात घ्या, फडणवीस हे बिलंदर राजकारणी आहेत. या आधीसुद्धा तुम्ही जर बघितलं तर निवडणुकीमध्ये जी आश्वासनं त्यांनी दिली होती त्यापैकी अनेक आश्वासनं त्यांनी पाळलेली नाहीत. बिनदिक्कतपणे तेच लोकांना सांगतायत की योग्य वेळ आल्यावर आम्ही आश्वासनं पाळू वगैरे, ज्याला काहीच अर्थ नाही. सगळ्यात महत्त्वाचं आश्वासन आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. आम्ही कर्जमाफी करू असं या लोकांनी सांगितलं होतं, यांनी निवडणूक जिंकल्यावरती केलेलं नाही. आता सहा महिने होऊन गेलेले आहे. मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे बच्चू कडूंनी उपोषण केलं, त्या उपोषणामध्ये फडणवीस यांनी जो तोडगा काढला, आधी चंद्रशेखर बावनकुळे गेले, नंतर उदय सामंत बोलले बच्चू कडूंशी, आणि फडणवीस यांनी तोडगा काढला. हा तोडगा इतका तकलादू आहे, त्यांनी समिती नेमली. आता कर्जमाफीच्या प्रश्नावर समिती नेमायचं कारण काय आहे? बच्चू राजू शेट्टी बरोबर बोलतायत, ते असं म्हणतायत उद्योगपतींची कर्ज माफ करायला तुम्हाला कमिट्या नेमाव्या लागत नाही, आत्ता तुम्हाला कमिट्या का नेमाव्या लागतात? प्रश्न बरोबर आहे. असाच कमिटीचा घाट हिंदी सक्तीच्या बाबतीतही घातला जाईल अशी भीती मला वाटते आहे, हे लक्षात घ्या. प्रकरण पेंडिंग ठेवायचं, लोक विसरले की मग ते आणायचं, असा उद्योग हे सरकार करू शकतं.
बच्चू कडूंच्या बाबतीत फडणवीसांनी बच्चू कडूंचं उपोषण संपवलं, कमिटी नेमली. आता बच्चू कडू म्हणतायत दोन ऑक्टोबरपर्यंत मी वाट पाहीन वगैरे, पण केलं काय तर विरोधातली हवा काढून घेतली. आपल्या विरोधात विरोधी पक्षातलं कोणी उभं राहू नये म्हणून बच्चू कडू यांच्यासारखा आपलाच माणूस जो गुवाहाटीला गेला होता फडणवीसांच्या एका फोनवर, त्यालाच उपोषणाला बसवलं, असा आरोप फडणवीसांवर होता. त्याआधी या सगळ्या बीडच्या प्रकरणामध्ये, धनंजय मुंडेच्या प्र प्रकरणामध्ये सुरेश धस जे भाजपचे आमदार आहेत तेच आरोप करत होते, ते सगळ्यात आघाडीवर होते. म्हणजे हे सगळं आंदोलन धनंजय मुंडे विरुद्ध विरोधकांच्या हातात जाऊ नये म्हणून सुरेश धस यांची योजना होती असाही आता आरोप होतो. तेव्हा हे लक्षात घ्या, हे फडणवीसांचं राजकारण आहे. त्यांनी निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत. अगदी लाडकी बहीण योजनेबाबत सुद्धा काय चालू आहे बघा, जितक्या लाडक्या बहिणी कमी होतील या योजनेतून तितका कमी करायचा सरकारचा विचार चालू आहे. अनेक नियम दाखवून, अनेक कारणं देऊन लाडक्या बहिणींची संख्या कमी कमी करत आणलेली आहे. माझं तर म्हणणं आहे, येत्या काही महिन्यात ही योजना बंद झाली किंवा नमुन्यापुरती उरली तरी मला आश्चर्य वाटणार नाही. इतकी उदाहरणं आहे गेल्या सहा महिन्यातली या सरकारची. जी आश्वासन निवडणुकीच्या काळात दिली ती आश्वासनं त्यांनी पार पाडलेली नाहीत, त्यांनी अंमलात आणलेली नाहीत. मग हिंदी सक्तीच्या बाबतीत आता आम्ही चर्चा करू वगैरे असली आश्वासनं दे देऊन ते ती अंमलात आणतील असं मला काही वाटत नाही. तेव्हा माझं असं म्हणणं आहे, आजच्या बातमीने जे खुश झाले की सरकारने एक पाऊल तरी मागे घेतलं, चांगली गोष्ट आहे, एरवी चांगली गोष्ट आहे. पण माझं असं म्हणणं आहे, सावध रहा, या लबाड सरकारवर विश्वास ठेवण्याची परिस्थिती नाही. सावध रहा. हे मीटिंग बोलवतील, वेळ काढतील आणि मागल्या दाराने इतर काही उद्योग करतील. हा यांचा इतिहास आहे, हे लक्षात घ्या. ही यांची वृत्ती आहे, लक्षात घ्या. फडणवीस हे सगळं जे करतायत, वारंवार हे सांगावं लागतं वारंवार की हा सगळा संघाचा अजेंडा आहे, भाजपचा अजेंडा आहे. हिंदी हिंदू हिंदुस्तान हा भाजपचा अजेंडा आहे. आणि आता गुजरात नंतर महाराष्ट्र ही संघाची प्रयोगशाळा आहे.
एक भाषा तुमच्यावर लादायची, महाराष्ट्रात हे होतंय की नाही बघायचं, मग इतर राज्यामध्ये, दक्षिणेच्या राज्यामध्ये घुसायचं. यावेळेला काय आहे, उत्तर भारतात हे धंदे नाही करू शकत. उत्तर भारतात भाषा लादण्याचा प्रश्नच येत नाही, तिथे हिंदी आहे, इंग्रजी आहे, तिसरी भाषाच नाही आहे. पण महाराष्ट्रामधून दक्षिणेकडे आपल्याला कसं जाता येईल, महाराष्ट्राने एकदा हिंदीची सक्ती मान्य केली तर मग दक्षिणेकडे कसं घुसता येईल हे बघायचं, हा यांचा हेतू आहे. मित्रो, हिंदी हिंदू हिंदुस्तान हे जे ही जी भाजपची घोषणा आहे किंवा संघाची घोषणा आहे ही लोकशाही विरोधी आहे. हा देश विविधतेने नटलेला आहे. एक भाषा, एक वेश, आणखीन काय, एक धर्म, हे तत्व या देशाला लागू होत नाही. हे लोकशाही विरोधी आहे, हे घटना विरोधी आहे. त्यामुळे हिंदी सक्तीचा विचार करताना केवळ भाषेपुरता विचार न करता रासवसंघ काय करतोय, भाजप काय करतोय याचा व्यापक विचार करण्याची गरज आहे. म्हणून मी म्हटलं सावध राहा, यांचं राजकारण गुंतागुंतीचं आहे, ते सोपं नाहीये. ते आपल्या प्रयोगशाळेत कोणता नवा प्रयोग करतात याकडे बारीक लक्ष ठेवा आणि या हिंदी सक्तीला विरोध करा. फडणवीस किती गोड बोलले तरी हिंदी सक्ती हाणून पाडा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.